आपण पाहत आहात ठळक घडामोड धीरभीड पत्रकारिता पूर्व वैमनस्यातून गुंडाच्या टोळक्यानं तरुणावर केले कोयत्यानं वार मागील काही महिन्यांपूर्वी झालेल्या भांडणाच्या रागातून गुंडाच्या टोळक्यानं तरुणाचा पाठलाग करून त्याला घराबाहेर पकडून त्याच्यावर कोयत्यानं वार करून जिवे मारण्याचा प्रयत्न केला असून पोलिसांनी तिघा गुंडांसह चार जणांना अटक केली आहे उमर अली गफार शेख वय वर्ष बावीस राहणार मोची गल्ली डी कॅम्प चौक यांनी याबाबत समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे त्यावरून पोलिसांनी दानिश आसिफ शेख वय वर्ष वीस राहणार हरमेन कॉम्प्लेक्स भवानी पेठ सईद अमजद खान पठाण वय वर्ष एकवीस राहणार पत्र्याची चाळ न्यू नानापेठ हिदायत शरीफ शेख वय वर्ष अठ्ठावीस राहणार पत्र्याची चाळ न्यू नानापेठ खलील कुरेशी व्यावर्षी एकोणीस राहणार नगर हडपसर यांना अटक केली असून त्यांच्या दोन साथीदारांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे ही घटना मोची गल्लीतील उमर शेख यांच्या घरासमोर तेवीस एप्रिल रोजी पहाटे एक वाजेच्या सुमारास घडली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उमर शेख यांच्यावर ससून हॉस्पिटलमधील इमर्जन्सी वॉर्डमध्ये उपचार करण्यात येत असून पोलिसांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांची फिर्याद नोंदवली आहे खालीद कुरेशी यांच्याशी उमर शेख यांची सात महिन्यांपूर्वी भांडणं झाली होती दोघांनी एकमेकांविरोधात तक्रारी दिल्या होत्या उमर शेख हा एडी कॅम्प चौका तेवीस एप्रिल रोजी मध्यरात्री पाऊन वाजता उभा होता त्यावेळी खालीद कुरेशी दानिश शेख सईद पठाण हिदायत शेख हे एकत्र होप हॉस्पिटल जवळ उभे होते खालिद यानं बोटाने इशारा करून उमर शेख याला बोलावलं तेव्हा उमर याना दुर्लक्ष करून तो सेवन लवर्स चौकाकडून संत कबीर चौकाकडे जाणाऱ्या मेन रोडवरून मोची गल्लीमध्ये भेटला तेथून तो मित्र आश्रफ कुरेशी याच्यासह मोची गल्लीतील घरी जात होता गल्लीमध्ये खालीद कुरेशी व दोघे जण त्याच्या समोर आले खालिद यानं लोकांनी हत्यार काढलं हे पाहून उमर गोची गल्लीतील घराकडे पळाला त्याच्या मागोमाग हल्लेखोर धावत आले त्यांनी घरासमोर उमर याला पकडलं तेव्हा त्यांनी ते हात्यातील हत्यारे हवेमध्ये फिरवून परिसरामध्ये दहशत निर्माण केली त्यामुळे गल्लीमध्ये बसलेले लोक पळून गेले खाली देणं आज उमर को जिंदा रखेंगे ये बहुत उड़ रहा असं बोलला त्यातील एकानं आज तू जिंदा नाही बचेगा असं बोलून उमरवर धारदार हत्यारानं वार केला तो वार वाचवण्यासाठी उमरनं हात मध्ये घातला त्याचा वार मनगटावर आला खालीदनं उमरच्या डोक्यावर वार केला उमरचे मामा आरिफ मेमन यांनी खालिद कुरेशी याला पकडून उमरला सोडवण्याचा प्रयत्न केला तेव्हा खालिद यानं मामांना मारण्यासाठी हत्यार उगरले ते पाहून मामानं मोठा भाऊ हैदर अली शाकिर शेख यांना मोठ्यानं आवाज देऊन बोलावलं तेव्हा ते, ते पळून गेले उमर शेख याला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले पोलीस उपनिरीक्षक फडतरे तपास करत आहेत